शक्ती प्रदर्शनाचा उच्चांक करीत कपिल पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल. महायुतीचे उमेदवार व केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांनी शक्ती प्रदर्शनाचा उच्चांक करीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत आज भिवंडी लोकसभा मतदारसंघात आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. अपक्ष उमेदवार निलेश सांबरे, महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश म्हात्रे यांनी शक्तीप्रदर्शन करत आपले उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर आज शक्ती प्रदर्शनाची परीक्षा पास करत प्रचंड संख्येने उपस्थित असलेल्या कार्यकर्त्यांच्या साक्षीने आपला उमेदवारी अर्ज भिवंडी लोकसभा निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे सादर केला. आज कपिल पाटील किती गर्दी जमा करतील याबाबत विविध चर्चा होत, मात्र केंद्रीय मंत्र्यांना साजेशी गर्दी जमविण्यात ते यशस्वी झाल्याचे दिसून आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी कपिल पाटील यांना तिसऱ्यांदा संसदेत पाठविण्याचे आवाहन केले, तर आजची गर्दी पाहून कपिल पाटील यांचा विजय निश्चित असल्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले.
मी साद घालितो तुला जाग पुन्हा महाराष्ट्रा, इतिहास उजळण्या पुन्हा सोनेरी रयतेचा, मगरुरी माज वाढला आघाडी सत्तेचा, एक लक्ष विकासाचा भाजप पक्षाचा, एकमेव पक्ष श्रेष्ठ, एकमेव तत्वनिष्ठ, एकमेव बलाधीष्ठ, भारताचे भविष्य.